मला पोरांनी नवीन गॉगल द्यायला नाही आहे. गॉगल भारीतला आहे. कसा दिसतोय मला सांगा, मी जरा सांगा ना कसा दिसतोय मी या नवीन गॉगलमधी. पावसाळ्यामधी जेव्हा पाणी साठते, पावसाळ्यामधी जेव्हा पाणी साठते, पावसाळ्यामधून पोहायला मजा वाटते, पावसाळ्यामधी पोहायला मजा वाटते. तर मंडळी नमस्कार, मी अमोल तुमचं स्वागत करतो आपल्या कोकणवारीसोबत पुन्हा एकदा आपल्या थेट स्वर्गनगरी कोकणातून, माझ्या मालगुंड गावातून. आणि मंडळी आज आहे रविवार, 22 जून आहे आणि आज मुलांना सुट्टी. तर आमच्या वाडीतली मुलं म्हणाली चला पोहायला जाऊया. मी पण आज सुट्टी घेतली, म्हणजे ड्युटी चेंज करून घेतले, संध्याकाळी जायचं आहे कामाला. तर मंडळी आम्ही चाललो आहे पोहायला. तर आम्ही आलो आहे आज आमच्या मालगुंड गावच्या उचितवाडीत. या ठिकाणी जो स्पॉट आहे, जो यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इन्स्टा म्हणा, याच्या माध्यमातून व्हायरल झालेला असा स्पॉट आहे आमच्या मालगुंड गावातला. तर त्या ठिकाणी पोहायला चाललो आहे. तर पोहण्याचा आनंद घेणार आहे. आपल्यासोबत आयुष आहे, बाकीची मंडळी गेलेत पुढं. म्हटलं इथंच आधी ब्लॉगला सुरुवात करूया. आणि मंडळी हा जो रस्ता आहे ना, हा आहे मालगुंड बाजारपेठेकडून आपल्या दुर्गवळीवाडी, आगराडीवाडी या ठिकाणी जाणारा हा रस्ता आहे. आणि आम्ही चाललो आहे पोहायला. ही बघा, ही मंडळी देखील त्याच ठिकाणी चाललेली असावी पोहायला. बऱ्याच बऱ्याच गावातून, ठिकाणाहून तरुण मुलं किंवा मंडळी या ठिकाणी पोहण्यासाठी येतात. अतिशय सुंदर असा स्पॉट आहे. मित्रांनो, तुम्ही पण कधी आलात तर सांगावंसं एवढंच वाटेल की कुठच्याही ठिकाणी पोहायला गेल्यानंतर स्वतःच्या जीवाची काळजी घ्या आणि आनंद घ्या, एवढंच मात्र नक्की सांगेन, कारण आयुष्य एकदाच आहे, परत नाही. म्हणून चला मंडळी, आपण निघालो आता पोहायला, तिथे चाललो आहे. आणि मित्रांनो, आमच्या मालगुंड गावातलं पावसाचं वातावरण एकदम सुंदर आहे. आणि सांगायचं एक अभिमानाची गोष्ट की नुकतंच राहुल गवाळी फोटोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती वेडी राधिका हे सुंदर अशी गवळण आलेली आहे. 5 दिवस सुंदर असे स्पॉट असतील ते माझ्या मालगुंड गावातले आहेत, हे मी अभिमानाने सांगू शकतो. कारण याच आता आम्ही पोहायला जातोय, तिथून एक पुढे छोटासा धबधबा आहे, तिथला एक सीन असेल. त्यानंतर इकडे खालच्या बाजूला मराठवाडीत धरण आहे, तिथले देखील काही त्यांनी व्हिडिओ घेतलेले आहेत. तर असे सगळे माझ्या मालगुंड गावातले हे फुटेज त्यामध्ये आणि माझ्या मालगुंड गावचं सौंदर्य त्या गाण्यातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे राहुल घवाळी आणि त्याची संपूर्ण टीम, याला मी खरोखर धन्यवाद देतोय. तर मंडळी अजून देखील तुम्ही ती गवळण बघितली नसेल तर बघा. जाता जाता त्या गवळणीचे दोन शब्द तुम्हाला ऐकवतोय.
चांदण्याच्या हिंदोळ्यावर झुलतो झोका, चांदण्याच्या हिंदोळ्यावर झुलतो झोका, मी प्रिय सखा तू माझी वेडी राधिका, मी प्रिय सखा तू माझी वेडी राधिका. तर मंडळी, ही वेडी राधिका बघायची असेल तर राहुल घवाळी फोटोग्राफी यूट्यूब चॅनलवर जावा. पण आता आपण जाऊया आंघोळीला. चला मंडळी, आपण आलोय पुढे आणि इथे बघता हा गणपती विसर्जनाचा चौथर आहे. जर इकडे तुम्ही आलात तर जास्त घाण वगैरे काही करू नका, एवढंच सांगेन. आज रविवार आहे त्याच्यामुळे हे बघा गाड्या बघा किती लागल्यात. अनेक ठिकाणाहून या ठिकाणी माणसं आंघोळीला येतात आणि इथल्या पोहण्याचा आनंद घेतात. तर चला, असा स्पॉट तुम्हाला दाखवतो आमच्या गावातला, अतिशय सुंदर असा.
टेबल वर बघ.
अक्षय, रस्सी तोडलं नाही वाटतं.
टायर पण होता ना?
होय, त्याला टायर पण होता.
त्याचा व्हिडिओ घेतोय, वाईड अँगल मध्ये घे.
इन्स्टाला हा
चल.
काय नाही.
येतोय ना,
फोन बी नाही.
काय बोलतोस?
आपटला.
उभा उभा राहा, तू उभा राहा.
मारा मारा.
घे घे घे. मारा मारा.
<laughs>
पडला.
आडस एक नंबर. तर मंडळी, आता थोड्याच दिवसात नंतर आपले श्रावणातले सण सुरू होतील आणि मग दहीहंडी येईल आणि मग सगळे बाळ गोपाळ दहीहंडीचा आनंद घेतील. तर आता पोरं बघा आमच्याकडची दहीहंडी बनवत आहेत, पाण्यातली दहीहंडी. पावसाळा सुरू झालाय, जून महिना, आणि या वर्षीच्या पावसाळ्यात आम्ही पहिल्यांदाच आंघोळीला आलेला आमच्या मालगुंड गावच्या उचितवाडीतल्या या ठिकाणी. तर आपल्यासोबत कोण कोण होतं बघा, इकडे सुजल, त्यानंतर आयुष, त्यानंतर सूरज, आयुष, त्यानंतर सुनीत आहे, जीत आहे, अक्षय मालोप आहे, यश वालवे आहे आणि अमर आणि मी स्वतः. तर ही मंडळी मित्रांनो आपल्या वाडीतली सगळी मुलं, तर अजून भरपूर आहेत आपल्या वाडीत, पण अर्धी कामाला गेलेली आहेत, त्याच्यामुळे येऊ शकलेली आहेत. तर चांगल्या बोले. तर मंडळी अशा पद्धतीने आमच्या इकडे आंघोळ करण्याची मजा चाललेली आहे. तर चला आता परत जाऊया आपण आंघोळ करायला.
तर मंडळी, सर्वजण इथे आंघोळीचा आनंद घेत आहेत आणि मला पोरांनी नवीन गॉगल द्यायला नाही आहे. गॉगल भारीतला आहे. कसा दिसतोय मला सांगा, मी जरा सांगा ना कसा दिसतोय मी या नवीन गॉगल मध्ये. फुल मजा चाललेली आहे, फुल मजा. जीवाची काळजी घेऊन इथं आम्ही सगळे मजा घेतोय. तुम्ही पण कधी आलात आंघोळीला तर स्वतःच्या जीवाची, आपल्या मित्रमंडळींची काळजी घ्या आणि आंघोळीचा आनंद नक्कीच घ्या. तर चला परत जाऊया आंघोळीला. मंडळी, अवचितवाडीतल्या त्या ठिकाणी मजा केल्यानंतर आता आम्ही आलोय मराठवाडीतल्या धरणावरती आणि या ठिकाणी देखील ही जी वेडी राधिका आहे त्याचे देखील काही व्हिडिओ या ठिकाणी देखील शूट झाले. तर मी हा तुम्हाला स्पॉट फक्त दाखवणार आहे, मजा वगैरे करणार नाही कारण लवकर निघायचं घरी. तर मंडळी, हे आहे मराठवाडीतलं धरण आणि इथंच या ठिकाणी तो शूट झाला होता. या धरणाच्या मध्यभागी सुंदर असं शूट केलं गेलं आहे ते गाणं बघू शकता तुम्ही. राहुल घवाळी फोटोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती जावा आणि ती सुंदर अशी गवळण वेडी राधिका बघू शकता. आणि त्या गाण्यामध्ये हे आमच्या मालगुंड गावातले सुंदर असे स्पॉट त्यांनी दाखवलेत. तिकडे दुबळेश्वराचं सुंदर मंदिर. तर मंडळी, आपण आंघोळ करून आलोय बाजारपेठेत आणि पोरांना लागली भूक म्हणून इथं तुषार वडापावमध्ये वडापावची ऑर्डर दिलेली आहे आणि आता आपला वडापाव येतोय मस्तपैकी तुषार वडापाव. तर गरमागरम तुषार वडापाव खाऊया आणि घराशी जाऊया. दे. तर मंडळी, तुषार वडापावचा गरमागरम वडापाव खाऊया मस्तपैकी. तर आंघोळ केल्यानंतर सगळ्यांनाच भूक लागते आणि भूक लागल्यानंतर काहीतरी खायला पाहिजे. मग पोरं म्हणाली काहीतरी वडापाव खाऊया. इथं थांबलेत बाजारपेठेत. आपला मयंदादा आहे त्याच्या वडापावच्या दुकानात गरमागरम वडापाव. आज रविवार आहे त्याच्यामुळे दिवसभर दुकान उघडं आहे, नाहीतर एरवी तुम्हाला दुपारनंतर उघडं भेटेल संध्याकाळचं दुकान. कधी आलात मालगुंडात तर नक्कीच मालगुंड हायस्कूल समोर तुषार वडापाव गरमागरम एकदम भारी या वडापाव खायला.
12 वाजेपर्यंत.
तर मंडळी, तुषार वडापावचा टायमिंग सांगतो. सकाळी 7ला उघडलं तर दुपारी 12 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 ते रात्री 8 वाजेपर्यंत. तर हा टायमिंग आहे, कधी पण या आणि वडापाव घ्या. तर आज रविवार, बाजार संपला, आता सगळ्या खारवीनी घराशी निघाले आहेत. आणि हे मुंबईकर बघा, दिवसा ढवले आलेले आहेत गावाला, कधी पण येतात आणि कधी पण जातात. आणि मयंक दादाला भेट दिल्याशिवाय जाणारच नाही काय. होय.
ते आपला कोंबडा गेला का घरी?
बघा, सकाळ धरणे यांचा कोंबडा ठेवलेला आहे इथं, तर अजून तिथं पिशवीतच आहे. काढा त्याला बाहेर.
हाय, हाय, बरोबर आहे.
मग तुमचा कोंबडा राखून ठेवला नाही हा महत्वाचा आहे बघा.
हे राखण द्यायला आले आहेत मुंबईवर खास
मग खास राखण्यासाठी आलेला आहे. आणि कोंबडा बघा सकाळ धरणं ना ग, एक नंबर जबरदस्त आहे.
फोटो काढा कोणा.
ही मंडळी, थंड झाला मग नाही वडापाव झालाय, आता त्याच्यावर काहीतरी थंड पाहिजेच. पोरांनी लगेच थंडाची सोय केला नाही आहे. तर मंडळी, अशी सगळी आजची रविवारची मजा होती. तर ती मजा करून आता घरी आलोय, मस्तपैकी फ्रेश झालोय आणि आता जेवायचं आहे. तर आज जेवायला पण आहे चिकन आणि भाकरी. तर ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अशाच पावसातल्या गमती जमती आणि आमच्या कोकणातलं कायनू बायनू बघण्यासाठी कोकणवारीसोबत कायम राहा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.